नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवन कार्यदर्शन ह्या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजचा भाग हा 38वा भाग आहे आणि भागाचं शीर्षक आहे समर्थ शिष्य कल्याण स्वामी. मागच्या भागामध्ये आपण अक्कास्वामी समर्थ संप्रदायामध्ये आल्यानंतर त्यांनी किती महत्त्वाची जबाबदारी निभावली हे आपण समजावून घेतलं. मंडळी, समर्थ कोल्हापूरमध्ये नेहमी यायचे. अंबाबाईने त्यांना प्रत्यक्ष दर्शन दिलं होतं. त्या काळी कोल्हापूरला करवीर क्षेत्र असं म्हणायचे. अंबाबाईचं मंदिर हे करवीरवासियांच्या दृष्टीने फार मोठे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक केंद्र होते. मंदिराच्या शेजारी मोकळे मैदान होते. भोवताली ओवऱ्या होत्या. ओवऱ्यांमध्ये समर्थांसारखे साधू लोक उतरायचे. अनेक लोक तिथे विनासायास भेटायचे. सायंकाळी मंदिराच्या आवारामध्ये समर्थांचं कीर्तन व्हायचं. कीर्तनाला प्रचंड गर्दी असायची. श्रोते हो, समर्थांच्याच शब्दात सांगायचं झाल्यास नभामध्ये तारांगणे तैसे लोक, म्हणजे इतकी अफाट गर्दी त्यांच्या कीर्तनाला व्हायची. कीर्तन संपल्यानंतर माणसं समर्थांना येऊन भेटायची. कधी कधी समर्थ ओवरीत बसून रात्रभर त्या मंडळींशी चर्चा करायचे. त्या चर्चेच्या माध्यमातनं समर्थ लोकांमध्ये कोणता विचार पेरत होते, तर भक्तीचा विचार पेरत होते. लोकांमधली आत्मीयता जागी करत होते. दुसऱ्याचं म्हणणं, दुसऱ्याचं दुःख ते शांतपणे ऐकून घ्यायचे आणि प्रत्येकाला त्याच्या त्याच्या वृत्ती प्रवृत्तीनुसार उपाय सांगायचे, कसं वागायचं त्याचा. आणि समर्थ गावोगावामध्ये जेव्हा जायचे तेव्हा ह्याच सर्व प्रयत्नामध्ये असायचे. ते ज्या गावामध्ये जायचे त्या त्या गावामध्ये आनंदाची आणि उत्साहाची लाट निर्माण व्हायची. मंडळी, समर्थ कोल्हापुरामध्ये एकदा असताना पाराजीपंत गोसावी या नावाचे एक सद्गृहस्थ रोज त्यांच्या दर्शनाला आणि कीर्तनाला यायचे बरं का. एकदा या गृहस्थांनी समर्थांना आपल्या घरी भोजनाला येण्याचं निमंत्रण दिलं.
त्या गृहस्थांचा शुद्ध भाव पाहून समर्थ त्यांच्या घरी भोजनाला गेले. इथे आपल्याला समर्थांमधला एक गुण लक्षात घ्यावा लागेल मंडळी. कोणता? की समर्थ बाहेरच्या जगामध्ये वावरत होते त्यावेळेला ते उघड्या डोळ्यांनी वावरायचे. म्हणजे काय? म्हणजे त्यांच्या सान्निध्यामध्ये, सहवासामध्ये जे जे स्त्री पुरुष यायचे त्यांचे स्वभाव काय, त्यांचे गुण कोणते, त्यांच्यात कोणते अवगुण आहेत, यांचं ते बारकाईने निरीक्षण करायचे आणि तोलून मापून निरीक्षण करून एक एक व्यक्तीला ते आपल्या संप्रदायामध्ये समाविष्ट करायचे. असे गुणीजन आपल्या संप्रदायामध्ये येण्यासाठी समर्थ प्रयत्न करायचे. आता इथे सुद्धा पाराजी पंतांच्या घरी ज्या वेळेला समर्थ गेले त्यावेळेला समर्थांना अंबाजी आणि दत्तात्रेय नावाची दोन मुलं दिसली. अगदी हुशार, चपळ व तरतरीत अशी ती मुलं समर्थांच्या नजरेत भरली. विशेषतः अंबाजीने चटचट केलेली घराची झाडलोट असेल, स्वच्छता असेल, अगदी छान सुबक रेखीव काढलेली रांगोळी असेल, जिथल्या तिथे नीट नेटकं सांडलवण न करता सोवळ्यात केलेलं वाढप असेल, त्याची गोडवाणी, हसतमुख त्याचा चेहरा आणि कष्टाळू स्वभाव हे सर्व समर्थांच्या ध्यानात आलं. आणि हा मुलगा आपल्याला निश्चित उपयोगी पडेल, आपल्या कार्यासाठी अगदी महत्त्वाचा होईल असा विश्वास त्यांच्या मनात निर्माण झाला. सगळ्यांची भोजनं झाली. पाराजी पंत समर्थांना दक्षिणा म्हणून आता काही द्रव्य, वस्त्र, काही पात्र द्यायला लागले दक्षिणा म्हणून, बरं का. पण त्यावेळेला समर्थ त्यांना काय म्हणाले माहितीये? समर्थ म्हणाले, पंत, ही दक्षिणा आम्हाला नको, तुमच्याकडून आम्हाला मोठ्या दक्षिणेची अपेक्षा आहे. पाराजी पंत गोंधळले. ते म्हणाले, महाराज, जे आहे ते सारे आपल्या समोरच आहे आणि आपलंच आहे, तुम्ही काहीही मागा. आणि मग समर्थ त्यांना म्हणाले, आम्हाला गुरुदक्षिणा म्हणून हा अंबाजी हवा आहे. पाराजी पंत म्हणाले, महाराज, अंबाजी हा माझा भाचा आहे. दत्तात्रेय हा त्याचा धाकटा भाऊ आहे. माझ्या बहिणीचे तेच दोन आधार आहेत. ती देत असेल तर अवश्य न्या, त्यांचं सोनच होईल. जवळच मुलांची आई उभी होती. समर्थांसारखा सिद्ध पुरुष आपल्या मुलांची मागणी करतो आहे, यामध्ये आपल्या दोन्ही मुलांचं कल्याणच आहे असा विश्वास त्या माऊलीला वाटला बरं का.
त्यामागे काहीतरी ईश्वरी योजना आहे, परमेश्वराचीच अशी इच्छा आहे असं त्या माऊलीला वाटलं आणि भरल्या गळ्याने ती म्हणाली, महाराज, मुले माझी नाहीत, अंबाबाईची आहेत. बघा ती माऊली कसं सांगतेय. मुलांचे वडील 7-8 वर्षांपूर्वी तीर्थयात्रेला जे गेले ते अजून आलेच नाहीत. सासरी कोणाचा आधार नाही. शेवटी भावाच्या आश्रयाला आले. मुलांना मोठं केलं. इथून पुढं ही मुलं तुमची, तुमच्या झोळीत त्यांना आज मी घालते आहे. किती उदारता दिसून येते त्या माऊलीची. आपल्या पोटची मुलं जी त्यांचे वडील तीर्थयात्रेला निघून गेले तर एकट्या माऊलीने ही मुलं वाढवलेली आहेत, परंतु समर्थांनी मागितल्यानंतर यत्किंचितही कोणताही किंतु मनात न आणता त्या माऊलीने ती दोन्ही मुलं समर्थांच्या झोळीमध्ये घातलेली आहेत. समर्थांनी दोन्ही मुलांचा स्वीकार केला. धाकटा मुलगा दत्तात्रेय शिरगावचा मठपती झाला. तो गृहस्थाश्रमी होऊन त्याने आपल्या आईची, मातेची भरपूर सेवा केली व शिरगाव मठाचा कारभारही चोख ठेवला. अंबाजी मात्र सतत समर्थांच्याच बरोबर राहिला. मसूरच्या उत्सवामध्ये मिरवणूक मार्गात येणारी फांदी तोडताना विहिरीत पडलेला अंबाजी तो हाच बरं का श्रोते हो. आपल्या कृपेने कल्याण आहे असं विहिरीतून दिलेल्या उत्तरामुळे तो पुढे कल्याण स्वामी म्हणून नावारूपाला आला, प्रसिद्ध झाला. मंडळी, प्रभू रामचंद्रांपुढे जसा हनुमंत तसा समर्थांपुढे कल्याण, कल्याण स्वामी. जणू समर्थांची ती सावलीच होती कल्याण स्वामी म्हणजे. समर्थांचा बहिश्वर प्राणच जणू. समर्थांची सेवा हाच कल्याण स्वामींचा धर्म होता आणि समर्थ हाच कल्याण स्वामींचा देव होता. समर्थांची चरणसेवा, त्यांची आज्ञा पालन करणं हीच त्याची देवपूजा होती मंडळी. आणि ह्या कल्याण स्वामींबद्दलचे कित्येक प्रसंग समर्थ वाङ्मयात आणि जीवनामध्ये त्या आपल्याला आढळतात समर्थांच्या जीवनामध्ये. पण ते प्रसंग आपण नंतर बघणार आहोत. पण आत्ता आपल्याला ह्या भागामध्ये बघायचं होतं की तो अंबाजीचा कल्याण स्वामी कसा झाला. आणि ह्या कल्याण स्वामींचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य तुम्हा आम्हाला निश्चितच ठाऊक आहे मंडळी, ते म्हणजे कल्याण स्वामींची सर्वात मोठी सेवा म्हणजे त्यांनी समर्थांचे काव्य लिहून काढलेलं आहे.
शिवथरच्या घळीत म्हणजेच सुंदर मठामध्ये दासबोधाचं जे लेखन झालं ते लेखन ते त्या सगळ्या ओव्या समर्थ सांगत होते आणि कल्याण स्वामी उतरवून घेत होते. तसंच मनाच्या श्लोकाचं लेखन सुद्धा समर्थ सांगत होते आणि कल्याण स्वामी उतरवून घेत होते. अशा प्रकारे मंडळी आपण आजच्या भागामध्ये समर्थ शिष्य अंबाजी उर्फ कल्याण स्वामी याचा समर्थ संप्रदायामध्ये समावेश कसा झाला त्याची माहिती थोडक्यात समजावून घेतली. मंडळी, आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe नावाचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आता पुढच्या भागामध्ये मंडळी आपल्याला एक महत्त्वाच्या शिष्या ज्या आहेत, समर्थ शिष्या, त्या म्हणजे वेणाबाई, त्यांच्याबद्दलची माहिती आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. धन्यवाद मंडळी.